मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 800 पात्र लाभार्थ्यांची निवड झाली आहे. अयोध्या येथील राम मंदिराच्या दर्शनासाठी पहिला जत्था रवाना करण्यात आला आहे. माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते रेल्वेला हिरवा झेंडा दाखवत यात्रेकरूंना रवाना करण्यात आले आहे. राज्य शासनाच्या वतीने 60 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन व्हावे याकरिता ते मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेत अयोध्या येथील श्रीराम मंदिर येथे जाण्यासाठी निवड झालेल्या प्रवाशांची यादी जिल्हाधिकारी कार्यालय, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय यांच्या माध्यमातून अंतिम करण्यात आली होती. त्याच माध्यमातून जिल्ह्यातल्या 800 यात्रेकरूंना अयोध्या येथे रवाना करण्यात आले आहे.
तीर्थदर्शन ही योजना राज्य सरकारनं सुरू केली होती. ही योजना प्रभावीपणाने राबवली गेली पाहिजे म्हणून आम्ही नंदुरबार जिल्ह्यातील ठिकठिकाणी आम्ही याचे शिबिरं लावून त्यांचे अर्ज भरून घेतले होते. सर्वसाधारणपणे 2-2.5 हजार अर्ज याच्यासाठी आले होते. त्याच्यापैकी पहिली बॅच आज या ठिकाणी अयोध्याला रवाना होते. ही योजना सुरू करण्याचा उद्देश सरकारचा होता की गरीब लोक आहेत, त्यांच्या याने श्रद्धास्थानं असतात वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या धर्माचे ते प्रार्थना करतात, त्यांना श्रद्धास्थान मानतात आणि ती देशभक्ती आणि हे धर्मभक्ती आणि वेगवेगळ्या देवांची भक्ती याच्यामुळे त्यांना त्या त्या ठिकाणी त्या त्या स्थळांना जाण्याची मनापासून इच्छा असते, परंतु आर्थिक परिस्थिती किंवा आरोग्याच्या कारणामुळे त्यांना जाता येत नाही. म्हणून राज्य सरकारने असं ठरवलं होतं की त्या ठिकाणी आपण यांची सोय करून द्यावी, गोरगरिबाला आपण त्यांच्या मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांना तिथे देवदर्शन घेता यावं म्हणून ही योजना सुरू केली होती. त्याच्यापैकी आज पहिली बॅच 800 लाभार्थ्यांची किंवा भक्तांची या ठिकाणी आज जाते आहे. ते अयोध्याला जाणार, तिथे रामलल्लांचं दर्शन ते घेणार आणि त्या ठिकाणी त्यांची इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. गंगा नदीमध्ये स्नान करून ते त्या ठिकाणी पवित्र अशा स्थळी गेल्यामुळे त्यांचे सर्व काही ज्या मनाची कामना असतील ते पूर्ण होण्याला निश्चितपणानं मदत होईल. जे जुनं काही त्यांच्याकडून चुका झाल्या असतील तर पूर्वीच्या प्रथेप्रमाणे लोक म्हणतात की त्या ठिकाणी गंगेमध्ये त्रिवेणी संगमावर स्नान केला तर त्या ठिकाणचे ते सर्व ज्या माफ होतात, सर्व गोष्टी ज्या आपल्याकडून चुकलेल्या असतात त्या, आणि त्याच्यासाठी निश्चितपणानं त्याचा फायदा त्यांना होऊ शकेल. मला अत्यंत आनंद होतो आहे की या जिल्ह्यामध्ये फक्त आम्हीच वेगवेगळे शिबिरं लावली आणि भाजपने ते शिबिरं लावून त्या ठिकाणी फॉर्म भरले आणि त्यामधले सर्व या ठिकाणी जवळजवळ 100% आमच्या शिबिरामध्ये फॉर्म भरले, तेवढेच फॉर्म या ठिकाणी भरले गेले होते. त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांनी बरंच मेहनत घेतली. आमचे मंडळ अध्यक्ष असतील, कार्यकर्ते असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, सर्वांनी मिळून हे फॉर्म भरून करण्याचं काम केलं. त्यांना अधिकाऱ्यांना पण त्यांनी साथ दिली. त्याबद्दल आज आम्ही ही योजना यशस्वी करण्यासाठी निश्चितपणानं फायदा झाला आहे आणि निश्चितप्रमाणे श्रद्धाळूंना सुद्धा एक समाधान या ठिकाणी होत आहे की आम्हाला परमेश्वरांना भेटण्यासाठी राज्य सरकारनं संधी उपलब्ध करून दिली, त्या संधीचा ते पुरेपूर फायदा घेत आहेत, याचा आम्हाला आनंद आहे. आणि या सर्व श्रद्धाळूंना या यात्रेसाठी त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांनी चांगल्या रीतीने त्या ठिकाणी जावं आणि प्रार्थना करावं अशी सर्वांना आमची विनंती आहे.
याप्रसंगी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, डॉक्टर सुप्रिया गावित, समाज कल्याण आयुक्त सुंदरसिंग वसावे, भाजपा तालुका अध्यक्ष जयंत पाटील, माजी नगरसेवक आनंदा पाटील, लक्ष्मण माळी, जगदीश पाटील यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Nandurbar.